नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आज गावी आणि आज सॅटर्डे आहे. तर मित्रांनो, यासाठी आलोय की गावी थोडीशी झाडं मागवलेली आहेत, कारण की लास्ट इयरला जी काही झाडं होती तर ती मेलेली झाडं आहेत. तर त्या ठिकाणी थोडीशी नवीन झाडे लावायची आहेत. तर आता आपण आलो इकडे. तर हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे इकडे कालकाई मातेचं. तर इथं आलोय सुरुवातीला, तुम्हाला इकडे मंदिर दाखवतो बघा ह्या बाजूला. तर इकडे बघताय मंगेश तात्या आहे. <laughs> सुरुवातीला मंगेश तात्याची झाडं आम्ही खाली नेऊन ठेवलेले आहेत. आणि इकडे बघताय हा आपला विजाबाई, विजाबाईला भरपूर दिवसातून बघताय. तात्या, झाली सगळी झाडं आणून? हम्म? इकडे तुम्हाला कालकाई मातेचं पहिल्यांदा दर्शन देतो, ते जाऊन तुम्ही दर्शन घ्या सुरुवातीला.
ते गणपती पण नवीन ते
तर मित्रांनो हे बघा, हे कालकाई मातेचं मंदिर. आणि मित्रांनो इकडून तुम्ही बघताय ना, हा इकडे हायवे, हायवेच्या शेजारीच आमचं गाव आहे तिकडे त्या बाजूला. आता मंगेश तात्याची जागा इकडे, तर इकडच्या बाजूला आम्ही झाडं लावण्यासाठी आलतो. तर आपण आता चाललोय खत आणण्यासाठी पोलादपूरला. तर आहे विजा आणि इकडे आहे आतमध्ये दादा. हाय दादा. चला, दादा सध्या आजारी आहे, त्यामुळे त्याला जास्त काही घ्यायची नाही. चला आता आपण बसूयात.
रेनकोट काढ, रेनकोट.
नाही नाही, रेनकोट कशाला काढतोय,
अरे मग गाडी घाल ना भावा,
नाही होणार रे,
होईल आपला तुझा
चांगला आहे रेनकोट ऑलरेडी. तर मित्रांनो गावी एकदम खूप मुसळधार पाऊस लागतोय इकडे बघा, जबरदस्त. काल रात्रीपासून एवढा प्रचंड पाऊस लागतोय, काय विचारायची सोय नाही. तर फायनली मित्रांनो आम्ही आलोय फर्टिलायझरच्या दुकानामध्ये.
औषध नाही तर पाणी आहे.
प्यारासा फिश टँक. आणि विजा बहिणी बघा काय करतोय इकडे. दादा कुठे तिथे खतच दिसत नाही, तिकडे आहे तीच का त्या दुकानात? कुठली घ्यायला लागतील? तर मित्रांनो जिमवाला माणूस बघा इथे, बहिणी पन्नास किलोची पोती उचलली. ठीक आहे, निमोली पेंट आहे ना? विषय कसं आहे, पॉवर लिफ्टिंग. त्या गाडीमध्ये आपण आता टाकतोय, संपला विषय. तर मित्रांनो इकडे बघताय, इकडे एन पी के आहे, त्याच्यानंतर इकडे सुपर पॉवर आहे, नंतर पोटॅश पण आहे इथे, ठीक आहे. आणि इकडे निंबोली पेंट. तर इकडे हा काय दाणेदार मिट्टी, हे कांदा बिंदा त्यासाठी वाटतं हे. नंतर हे खाली कुठलं तरी आहे,
काय रे, दवाखाना कुठला आहे? बीएमएस आहे का?
काय माहिती, बी एम बेच्या मेसेज असणार इकडे.
बीएमएस असणार आहे.
चला, ही पिशवी कसली आहे, मुंग्यांची पावडर.
बीएसएम
बघा इकडे एस एस पी आहे, नवीन दहा झाडं घेतलेली आहेत, तर त्यांच्यासाठी हा टाकण्यासाठी आहे. एस एस पी त्यांना टाकूयात, त्याच्यामुळे झाडांना जरा व्यवस्थित जोर मिळेल.
वाढ होते.
हो
आता कुत्रा नाही.
हे आमचं पोलादपूर छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इकडे हे आमचे पोलादपूर बाजार. येस.
इकडे हात
तर मित्रांनो ही आपली खतं आहेत आणि हा आपला बॉडी बिल्डर. चला आता घेऊन खाली. मित्रांनो घरी आलो आता. तर आता इकडे बघते पीनट बटर आणि ब्रेड, ब्राऊन ब्रेड खावा मस्तपैकी आणि चला झाडे लावायला. हा दादा सध्या आजारी आहे, त्याच्यामुळं काय तर बोलायचं. मित्रांनो हा आमचा जुना वाडा, इथे वाडा होता आणि इकडे बघा इकडे मागे आहेत ना परसावून आहे. तर इथे हा एक आंब्याचं झाड, हा एक आंब्याचं झाड, इथे नारळ आणि इथे एक चिक्कूचं झाड आहे. तर आता पहिल्यांदा खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो. बरेच दिवसातून ह्या रोडने आलोय, एकदम भारी फिलिंग वाटते. आणि गावी आहे ना कंटिन्युअसली पाऊस आहे, जबरदस्त पाऊस पडतोय, त्याच्यामुळे थोडंसं खत टाकायला पण भीती वाटते. आता लगेच काही खत टाकणार नाही, फक्त आता सुरुवातीला जे आपण नवीन झाडं आणलेले आहेत तर ती झाडं पहिल्यांदा लावून घेऊयात आणि एकदा ती झाडं लावून झाल्याच्या नंतर मग डिसाईड करूयात पावसावरती की ह्या झाडांना जे आता आपण जुनी झाडं आहेत आपली तर त्यांना खत टाकायचं की नाही. हा बघा विजा शाहरुख खान पोच देतो. आणि इकडचं वातावरण फक्त तुम्ही बघा, काय निसर्गरम्य वातावरण. येवा कोकण आपलोच असा लय जबरदस्त, ग्रेट फिलिंग, वाव. दाखवतो झाडं ही बघा, फुल गवत झालंय, फुल फुल गवत झालंय. गवत बघा बघा इकडे चिकूची झाडं, आंब्याची झाडं या बाजूला बघा, सगळं आता गवत काढून टाकायचं आहे. या अशा पद्धतीची झाडं झालेली आहेत. थोडंसं मी युरिया सुद्धा घेतलेलं आहे. युरिया ह्यासाठी घेतलेला आहे की हे बघा ही झाडं बघा इकडे तुम्हाला दाखवतो. हा बघा इथे हा झाड दिसतोय ना, हा जर पिवळा पडलाय, त्याला थोडं नायट्रोजनची कमी आहे, त्याच्यामुळे थोडं युरिया घेतलेला आहे जेणेकरून झाडांची पाळवी आहे ती हिरवी गार राहील आणि झाडं एकदम टवटवीत दिसतील आपली. तर बघूयात आता बघण्यासाठी आलो की इथे स्पेस कुठे झाडं लावण्यासाठी, कारण की मी दहा झाडं मागवलेत जी की आपल्याला तिकडे विहिरीचं शेत आहे तिकडे लावायची आहेत. आत्ता बघा इकडे ह्या बाजूला सुद्धा आता स्पेस नाही राहिलेले आहेत. मला वाटलं झाडं मेली असतील ह्या बाजूला, पण नाही मेलीत. हे बघा खालच्या बाजूची त्या तिकडच्या कोपऱ्यातलं एक झाड मेलं आहे, पण तो ठीक आहे, तिकडे थोडं पाण्याचा सोर्स थोडा कमी होतोय तिकडे, त्याच्यामुळे तो मेला असेल. ठीक आहे, आता बाबा म्हणलं ह्या बाजूला खाली झाडं लावायची, पण थोडासा इश्यू होतो, कारण की ज्या वेळेला उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला गवत सुकतं आणि ज्या वेळेला वनवा लावायची वेळ येते तर त्यावेळेला आहे ना इकडे हा स्पेस पाहिजेला असतो, त्याच्यामुळे इकडे मी थोडंसं कम्फर्ट झोन करतो, त्याच्यामुळे इकडे काय लावत नाही झाड. तर आपल्याला मला वाटतं दहाच्या दहा झाडं आपल्याला लावायला लागणार ती विहिरीच्या शेतामध्ये. ठीक आहे, तर आता हे बघा ह्या झाडाला बघा थोडंसं कसले तरी कमी पडले, पूर्ण पानं सुकलेले आहेत आणि ह्या झाडाला लागलेली शंभर टक्के बुरशी. हे बघा इकडे बघा, ही अशी बुरशी लागते या झाडाला, कारण की खूप दिवस आलोय बघितली नाही झाडं, त्याच्यामुळे ते तसं झालंय. या झाडाला पण इकडे बुरशी लागले, कारण की ह्या झाडाची थेंब आहेत ना, हा जो मोठा झाड दिसतो मला नाही माहिती कोणता झाड आहे, तर त्याची थेंब आहेत त्या झाडावरती पडत आहेत, त्याच्यामुळे तो तसं झालेला आहे. ह्या झाडाला पण आता तोडलं पाहिजे. हे बघा एकंदरीत अशी आपली टोटल झाडं आहेत. आणि इकडे खाली बघाल ना, इकडे काजूची झाडं आहेत आणि काय गवत वाढलंय, काय करायचं. मे महिन्यामध्ये लय बेकार अवस्था होऊन जाते, लय गवत काढता काढता जीव निघतो अक्षरशः, एवढा गवत असतो. ह्या गवतासाठी काय करायचं तुम्हीच सांगा आता. डोकं फिरतो डोकं, काय करायचं. इतकं इझी नाही झाडं लावणं आणि जगवणं, पण ते करतोय जसं जमल तसं आपण. हे बघा, इथला तुम्हाला झाड पण ओळखणार नाही की आपलं नेमकं झाड कोणतं आहे. हे बघा, दुसरीच झाडं कुठले तरी उगवलेले आहेत. हा इकडे आपलं काजूचं झाड आहे आणि विजाभाई मस्तपैकी एन्जॉय करतोय. विजा बघ, इथे एक झाड लागेल कुठे, इथे. पण ही जागा पण मी कशासाठी ठेवली होती की जेणेकरून हा जो गवत आहे ना, तर तो गवत इथे जाळावा, तर त्यासाठी ही स्पेस ठेवली होती. तर हा बघा मित्रांनो, हा जो इकडे दिसतोय ना, हा ह्याला खुंटी कलम केलाय. इथे रायवळी झाड होता, त्याला आपण हापूसची खुंटी मारले. ह्या झाडाला बघा आता केवढा झालाय झाड तो, जबरदस्त. हे बघा, हा रत्नाचा आहे झाड बरं का, हा वाला एकच लावलेला, बाकी सगळे हापूस आहेत. हे बघा केवढा झालाय, पसरलाय, जबरदस्त झालाय. एक दोन वर्षामध्ये येऊन जाईल. हे बघा इकडे काजूचं झाड आहे. चला विजा, जाऊयात विहिरीच्या शेतात.
चल जाऊ.
मित्रांनो, ह्याला तुमच्या इथे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. विजा काय रे, अल्बीच आहे ना?
आलबी आलबी का नाही.
खातात का रे?
हो खातात भावा.
खातात पक्का शुअर
हा पण ही फुललेली आहे रे. हा हम्म.
खातात? अरे पण ती काहीतरी एक विषारी पण असते ना, असं काहीतरी आहे.
पण ही
I don't know खातात की नाही खातात. हे बघा इकडे
पण ही विषारी नाही वाटत आहे. विषारी कधी तांबडी असते कधी लाल असते, कारण की आम्ही बघितलं तेव्हा ही खातात बरेच जणांकडे.
विजा म्हणतोय खातात, तर आपण खाल्लीच पाहिजे.
पण आता तिचा उपयोग नाहीये.
<laughs> हा मित्रांनो, झाडांना, अरे इथे पक्षांनी बघ काहीतरी केलं इथे विजा, पण तुटलंय तुटलंय घर केलं त्या पक्षांनी इथे, तुटलंय घर.
ही दोनच आहेत, ती कुणाला पण होती. घर काय नको नको
आणि इकडे ना बाजूला विजांची सुद्धा झाड आहेत बघा ह्या बाजूला. अरे ह्या नारळीला काय झालं, ह्या नारळीची वाढच होत नाहीये.
तिला खत दे ना चांगला बाबा.
याला आता खत द्यावेत, व्यवस्थित खत द्यावेत हिला. ही जी वाढ राहिलेली आहे, बाकीच्या नारळी सगळ्या व्यवस्थित झाल्यात आपल्या.
हे बघ एक बॉटल मधला हो हमरे झाडी
मेहनत करायची झाडांसाठी, खूप खूप मेहनत करणार. ही विजयांची झाडे तिकडे, विजया सध्या तर लक्ष देत नाही झाडांकडे. हे बघा, ही नारळ कोणी उपटली?
शंभर टक्के का माणसात
मान माणूस कशाला कोण उपटेल? तुझा कोण दुश्मन आहे का गावात? नाही नाही. <laughs> झाडं अरे साफ करायला लागतील विजा ते. एक दिवस आपण येऊ पुढच्या सॅटर्डे संडेला, तेव्हा करू सगळं व्यवस्थित. इकडे आहेत पण विजाच्या झाडाला यावर्षी सगळ्यात जास्त आंबीच्या झाडाला लागले होते,
पण भेटला नाही बाबा.
एक पण खायला भेटला नाही, पण ग्रेट फिलिंग. चल विजा. तर मित्रांनो ब्लॉग करण्याची खरं मजा आहे ना इकडेच आहे, कारण सिटीमध्ये किती पण ब्लॉग करा मजा येत नाही, आणि गावाकडचा जो निसर्ग असतो ना त्या निसर्गामध्ये ब्लॉग करण्याची मजा आहे ना खूप एकदम भारी, खूप ग्रेट फिलिंग वाटतं इकडे. नुसतं असं जरी आपण फिरत बसलो ना तरी एवढं भारी वाटतं, जबरदस्त एकदम. ठीक आहे, पण आता आपल्याला फिरायला भेटत नाही, जे पण येतो तो काम करण्यासाठीच येतो. तर आता मंडेला जायचं आहे डायरेक्टली ऑफिसला, त्याच्यामुळे सगळी कामं आत्ताच उरकून घ्यायचीत आपल्याला.
अंडे रोज खाऊ अंडे.
आता जाऊयात लवकर लवकर, कारण वाजलेत किती माहिती आहे का आता?
हो इथं पण आहे आपली
हां काय बघायला इथं पण काहीतरी भेटलं.
भाऊ, शोधली पाहिजे रे, पण काय उपयोग नाही.
अरे पण ती खायची आहे की नाही माहिती नाही. चला व्लॉग बघताना फक्त बोर होऊ नका, निसर्गाचा आनंद घ्या. बघा इकडे केवढा विहंगमय नजारा असं तुम्हाला दिसतो इकडे. माझं प्लॅन होतं, हे पण आपलं शेत आहे, माझं प्लॅन होतं इकडे लावायचं आहे, आमचे बाबा ऐकत नाहीत त्याच्यामुळे इकडे लावत नाहीत.
प्लान करून
तर ह्याच्यामध्ये मस्तपैकी पंधरा वीस झाडं बसले असते, ह्याच्यामध्ये पंधरा वीस, ह्याच्यामध्ये पंधरा वीस. आणि ही जागा मंगेश तात्याची आहे. मंगेश तात्याला सांगतोय पण मंगेश तात्या काय ऐकत नाही. हे तिकडे भात बीत लावला काय? अरे काय ते, चले विजय इकडे कशाला?
आपल्याला कल्पित जायचंय ना, नक्की भाला इथे जायचंय ना.
विहिरीच्या खालून जायचा? ठीक आहे, जाऊयात विहिरीच्या शेतात. तर मित्रांनो आता आम्ही आलोय विहिरीच्या शेतामध्ये. तिकडे बघते विजा आणि इथे आहे आमची विहीर. विहिरीच्या वरती टाकलेला आहे कवर. आता बघा तुम्ही इकडे, वाव काय पाणी बघा किती एकदम छान ग्रीन.
विहिरीत पवायचं
विजा मला पोहता येत नाही, जरा शांत घे. मित्रांनो लास्ट टाइम आम्ही बघा झाडं लावली होती तिथे, नारळीची नारळीचं झाड लावला होता, हा मेला झाड. का मेला माहिती नाही, पाणी जास्त येते त्याच्यामुळे मरतायत की काय होतं एक्झॅक्ट we don't know. झाडं लावावी की नाही इथे. हा बघा हा पण झाड मेला आणि हा पण झाड मेलाय, म्हणजे actually वनव्यामुळे मेलाय हा झाड.
आणि mini water
खूप वनवा आला होता इथे. पण ह्या शेतामध्ये पाणी आहे ना, पाणी खूप मिळतं इथे, त्याच्यामुळे टेन्शन नसतं पाण्याचं ह्या शेतामध्ये. तर इथे झाड लावावं की नाही असं थोडं टेन्शन आलंय, पण इथे पाण्यासाठी काहीच टेन्शन नाही. आणि बघा विजा कसली वाट बघतोय, खेकडे, mini waterfall.
mini waterfall mini waterfall
तर मित्रांनो, हा ब्लॉग आहे मी इथे स्प्लिट करतोय. याचं कारण म्हणजे ब्लॉग आहे ना खूप लेंदी होतोय आणि खूप लेंदी व्हिडिओ बघायला तुम्हाला सुद्धा आवडत नसेल, मला सुद्धा माहिती आहे. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमधून आपल्याला काय अर्निंग वगैरे एवढी काय होत नाही. आपलं चॅनल मॉनिटाईज आहे सगळ्यांना माहिती आहे, पण व्हिडिओज आपण अपलोड करत नाही त्याच्यामुळे अर्निंग होत नाही आहे. तर एक मेमोरीज राहावी यासाठी मी सगळ्या व्हिडिओ बनवून ठेवते. जर कधी नंतर व्हिडिओ बघितले पंधरा वीस वर्षांनी तर एक आठवण राहील आणि यूट्यूबवरनं कुठले व्हिडिओ डिलीटसुद्धा होत नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे एक मेमोरीजसाठी सुद्धा ह्या व्हिडिओ बनवतो, एक आठवणसुद्धा राहील आणि काहीतरी चांगलं काम करतोय, ठीक आहे ना. तर अर्निंग होत नाही बरं का, एवढी काय अर्निंग होत नाही आहे. जर तुम्ही व्हिडिओ जर कंटिन्युअसली व्यवस्थित बघितले, सगळ्यांनी व्ह्यूज चांगले आले तरच अर्निंग होते, ठीक आहे. तर हा व्हिडिओ मी इथे स्प्लिट करतोय आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल की आजचा गावचा नेचर कसा आहे, झाडं कशी झालेली आहेत, त्याच्यानंतर आपण खत पाणी वगैरे आणलेलं आहे झाडांसाठी, एवढंच पाहिलेलं आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात की झाडांना खत व्यवस्थापन कसं करतात, नवीन झाड लावते वेळेला खत वगैरे कसं टाकतात, तर या नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तो व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी बनवलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करूयात आणि त्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला की एक्झॅक्ट नवीन झाडांना खत पाणी कसं देतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन विशेष व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.